केंद्र सरकारकडून मराठीला अभिजात दर्जा मिळालेला आहे. केंद्र सरकारचं व सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मनापासून आभार.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. केंद्रीय मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केला. मराठीबरोबरच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. अभिजात भाषा या भारताच्या पुरातन वारशाचं जतन करण्याचं काम करतात. तसेच प्रत्येक समुदायाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित होते. यामुळे हा दर्जा मराठी भाषेला मिळावा यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू होते. पहा, यावर भावना विचारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राला तसेच जगभरात पसरलेल्या सगळ्या मराठी जनांना अभिमानास्पद वाटावं, अगदी कौतुक वाटावं अशी घटना म्हणजेच केंद्र सरकारकडून मराठीला अभिजात दर्जा मिळालेला आहे. खरंच ही अभिमानास्पद गोष्ट आहे. ह्यासाठी अगदी मनापासनं केंद्र सरकारचं व सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मनापासनं आभार. खरोखरमध्ये मराठी भाषा ही अभिजात दर्जा मिळाल्यामुळे ह्याचा काय बरं फायदा होणार? तर जेव्हा एखादी भाषेला अभिजात दर्जा दिला जातो तेव्हा केंद्र सरकारकडून आपल्याला 250 ते 300 कोटी रुपयाचं अनुदान दिलं जातं की जेणेकरून त्या भाषेचा प्रचार व प्रसार अधिकाधिक होण्यासाठी, म्हणजे विविध विद्यापीठे उभारण्यापासनं त्या संस्था उभारण्यापर्यंत, त्या इमारतींपर्यंत सगळ्यांना हा अनुदान या अनुदानाचा वापर केला जातो. विविध ग्रंथाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी व ही भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. जे अगदी कवीपासनं लेखकांपर्यंत त्यांचा सन्मान केला जातो. वर्षातनं 2 वेळा त्यांच्यासाठी आपल्याला राष्ट्रीय पुरस्कारासाठी हे जे अनुदान दिलं जातं त्याचा वापर करण्यात येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी अभिमानास्पद गोष्ट ही आहे की सर्व भारतामध्ये जे आपले 450 विद्यापीठं आहेत त्या विद्यापीठांमध्ये आपलीही मराठी भाषा प्रत्येक विद्यापीठामध्ये मराठी हे अगदी दर्जेदार मराठीचा वापर करून ही नवीन पिढीसाठी आणि येणाऱ्या पिढी तिथपर्यंतच नव्हे तर अधिक समृद्ध होण्यासाठी ह्याचा आपण आपल्या मराठी भाषेचा वापर केला जातो. मराठी भाषा फक्त इथपर्यंतच मर्यादित न राहता जगभरात जी मराठी जनता पसरलेली आहे त्यांच्यापर्यंत आपल्याला ही मराठी भाषा पोहोचवण्याचं कार्य आपल्याला प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मराठी बांधवांना करायचं आहे.
आपले थोर पुरुषांनी अगदी शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आपण प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपली मराठी भाषा ही फक्त इथपर्यंत मर्यादित न राहता खरोखरमध्ये ज्या आपल्या इतर राज्य आहेत, चेन्नई सांगा, कर्नाटक सांगा, इथे ज्या पद्धतीने कट्टरता पाळली जाते की होय आपण आपल्या भाषेचा अधिकाधिक प्रसार करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी कट्टरतेने वापर केला जातो, तसंच प्रत्येक मराठी बांधवांनी, बंधूंनी, भगिनींनी आणि नवीन येणाऱ्या पिढीने आपली भाषेचा कट्टरता ठेवून प्रत्येकाने आपली भाषा समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करणं हे खरंच आजच्या काळाची अगदी गरज आहे. आपल्या विविध कवी कवयित्री म्हणजे अगदी ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या पसायदानापासनं ते आता नवयुवकांनी लिहिलेल्या छोट्या चारोळीपर्यंत आपली मराठी भाषा किती समृद्ध व संपूर्ण आहे ह्याचा आपल्या मराठी भाषेसाठी सगळ्यांनी ह्या गोष्टीचा प्रचार करणे खरंच खूप गरजेचं आहे. ह्याच्यासाठी पुनश्च अगदी मी सगळ्यांना सांगू इच्छिते की ही अभिमानास्पद गोष्ट आहे की मराठी भाषा हिला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे तो होय मी मराठी आणि माझी मराठी भाषा ही अभिजात दर्जा मिळालेली अगदी संपूर्ण सुफल संपूर्ण अशी समृद्ध मराठी भाषा आहे. ह्याच्यासाठी अगदी सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.